हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी दुसऱ्या श्रावण सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी देवपूजा नेहमीप्रमाणेच आज उपवास आहे तर देवपूजा करून घेते. तर देवपूजा करता करता म्हटलं चला एक गोष्ट अजून एक शेअर करावी, ती म्हणजे आपल्या देवाऱ्यात आहे ना कासव ठेवावा. कासव का ठेवावा, कशासाठी ठेवावा, त्याचा फायदा आपल्याला त्याचा किती प्रभावशाली आहे, ते काय असतं, हे सगळं काय मी तुम्हाला म्हटलं चला थोडक्यात माहिती द्यावी. तर तुम्ही बघितलं मी पाठीमागे तुम्हाला अंक दाखवले, त्याचं ते पुढे अजून मी सांगेनच. जर तुमच्या मंदिरामध्ये कासव नसेल ठेवला ना तर नक्की कासव आणा आणि मंदिरात छान पूजा करून ठेवा आणि दर नेहमी पूजा करतो तशी त्याप्रमाणे पूजा करायची. तर ज्या घरात विष्णूंची पूजा आणि नाव घेतले जाते त्याच घरात लक्ष्मीचे आगमन नक्की होत असते. विष्णुरूप कासव हे घरात ठेवल्याने कायमस्वरूपी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे कासव हे खूप शुभदायक आणि मंगलदायक मानले जाते. त्याचबरोबर लक्ष्मीला खेचून आणण्याचे काम हे कासव करत असते. आपल्या घराची खूप प्रगती होते. त्याचबरोबर कासवाची रोज पूजा केल्याने त्याच्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि वाईट शक्तीपासून वाचवतो. त्यामुळे चांदीचा, पितळाचा, पंचधातूचा कोणताही असो पण देवाऱ्यात कासव ठेवा. तर तुम्हाला मी दाखवलं कासवाच्या पाठीमागे जे अंक असतात ते अंक म्हणजेच आपले त्यांना लक्ष्मी यंत्र असे म्हणतात. जर लक्ष्मी यंत्र त्या कासवाच्या खाली असेल तर तो कासव प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावर हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यावर कासव ठेवायचा. आणि जर कासवाच्या खाली एकदम प्लेन जागा असेल आणि काहीच अंक नसेल तर प्लेटमध्ये पाणी घेऊन तो कासव पाण्यामध्ये ठेवायचा. तर पुन्हा एकदा मी एक सांगते की कासवाच्या पाठी जर सिद्ध लक्ष्मी यंत्र असेल तर ते कासव प्लेटमध्ये तांदूळ घेऊन, तांदूळ पांढरे शुभ्र नुसते ठेवू नका, तांदळावर हळदी कुंकू व्हा आणि तो कासव त्याच्यावर ठेवायचा आणि छान आपण देवाऱ्यात पूजायचं. तुमच्या घरामध्ये कासव नसेल ना तर नक्की आणा आणि मंदिरामध्ये कासवाची स्थापना करा. अभिषेक करून छान हळदी कुंकू वाहून श्री सुक्तम मंत्र म्हणून छान त्यांची आपल्या मंदिरामध्ये स्थापना करायची आणि देवाऱ्याकडे तोंड करून देवाच्या बाजू समोर तोंड करायचं कासवाचं किंवा उत्तरेला तोंड करू शकतो. तर आता छान माझी देवपूजा झाली आहे आणि देवपूजा करता करता मी तुम्हाला कासव का ठेवावा, कासवाची स्थापना का करावी हे सगळी काही माहिती सांगितली आहे. तर ह्या सगळं केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास सतत टिकून राहतो आणि कुटुंबावर छान असे आशीर्वाद राहतो.
सगळ्यांना दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि गुड मॉर्निंग. तर सगळ्यांचा आता उपवास असेल आज आणि नेहमीप्रमाणे आपली देवपूजा झालेली आहे. सकाळीच छान देवपूजा करून घेतली मी. लवकर मी देवपूजेचं काम केलं की बाकीची मग आपल्याला पूजा करायला किंवा बाकीची सगळी कामं करायला मोकळं होतं आणि छान अशी आपल्याला मनसोक्त आजसुद्धा पूजा करायची आहे. तर सगळं साहित्य वगैरे घेतलं आहे, छान आता पूजा करून घेते. तर आज आहे शिवामूठ तीळ, तर तीळ अर्पण करायचे आहे शिवा, सगळी काही पूजा वगैरे करायची आहे. तर सगळं घेऊन पूजा वगैरे करून घेते मी आता. तर चला.
तर आता सोमवार आहे म्हटलं चला, उपवास असतो पण खिचडी बनवायचा कंटाळा येतो आणि तेच तेच कंटाळा येतो खायला. तर त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आर्यालासुद्धा खिचडी आवडते, त्यासाठी मी आज साबुदाणा भिजायला घातला होता. तर थोडक्यात मी आता तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी सांगते. खिचडी तर सगळ्यांनाच माहिती आहे, तरीसुद्धा मी तेलामध्ये हिरवी मिरची टाकली आहे आणि छान मिरच्या परतल्यानंतर त्याच्यात मी आपण बटाट्याचे छान बारीक बारीक तुकडे करून परतून घेतले आहेत त्याच्यात टाकून. तर असं वाफेवर बटाटा 2 मिनटं छान परतून घेते आणि बघते आता बटाटा शिजतो लगेच, 2 मिनटात आपला बटाटा लगेच शिजला जातो. तर कधी उकडून बटाटा टाकून पण खिचडी छान होते किंवा आपल्याला असा सुद्धा बटाटा वाफवून खिचडी बनवता येते. तर आता इथे साबुदाणा मी भिजायला घातला होता रात्रीच आणि त्याच्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे आणि हे सगळं काही आता बटाटा शिजला आहे त्याच्यामध्ये टाकून छान आपली खिचडी परतून घेते. तर खिचडीमध्ये ना साबुदाणामध्ये आपण पाणी थोडंसं त्याच्यावरतीच अर्धा इंच पाणी टाकायचं, म्हणजे छान आपली खिचडी मऊसूद अशी साबुदाणा भिजतो, खिचडीसुद्धा मऊसूद होते. तर आता आपली खिचडी परतून झाली आहे आणि मी करून ठेवते, म्हणजे आर्या आल्यावर खाईल आणि मी पण खाईल थोडंसं, कारण थोडासा आधार पण होतो आपल्याला. तर त्याचबरोबर आता खिचडी माझी करून झाली आहेत आणि सगळे दिवे वगैरे सगळं साहित्य मी देवाचं घासून वगैरे घेतलेत, म्हणजे आता छान पूजेचं साहित्य घेतले. तुम्ही बघू शकता इथे रुद्राभिषेक करण्यासाठी कलश आहे, समया घेतल्या आहेत, फूल, गजरा, बेलाची पानं आणली आहेत आणि सगळं काही समोर घेऊन बसले, म्हणजे मला सतत उठावं लागणार नाही. आणि त्याचबरोबर इथे छान मी रांगोळी काढून घेतली आहे, सफेद अशी छान रांगोळी काढली आहे. त्याच्यात दिव्याची आता प्रज्वलित करून पूजा करून घेते. सर्वात आधी तुम्हाला तर माहितीच आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती शेअर करत असते की कुठलीही पूजा करण्याच्या आधी सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तर दिवा असो किंवा समई असो, प्रज्वलित करून मग आपण पूजेला सुरुवात करायची. तर त्यानंतर आज आम्ही दोघांनी मिळून छान पूजा करणार आहे. तर आज त्यांना जायचं होतं उशिरा, त्याच्यामुळे ते खरंच त्यांनासुद्धा खूप बरं वाटतंय. आणि आज आम्ही रुद्राभिषेक करतोय. दर सोमवारी रुद्राभिषेक करतो. तर हे छान आहे, असं कलश ठेवल्यावर आपण पाण्याचा छान रुद्राभिषेक करून ओम नमः शिवायचा जप करू शकतो किंवा यूट्यूबवर किंवा मोबाईलवर सुद्धा तुम्ही मंत्र जप लावून ऐकून आपण छान रुद्राभिषेक करू शकतो. आपल्या शंकर देवाची छान पूजा करू शकतो. तर महादेवांचा असा रुद्राभिषेक पाण्याचा किंवा दुधाचा किती छान वाटतो आणि खरंच हे आपल्या घरामध्ये झालं ना, असा रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि सतत आपल्या घरामध्ये देवाचा वास राहतो आणि देवाची अशी पूजा केल्याने आपल्या घरात खूप चांगलं काही घडत असतं. सगळं देवांचा आपल्या पाठीशी आशीर्वाद असतो. तर आज त्यांनासुद्धा खरंच खूप बरं वाटतं आहे. आज त्यांच्या हातून मी अभिषेक करून घेते आणि मी सुद्धा छान दुधाचा अभिषेक करून घेते. आमच्या जवळपासच असं शंकराचं मंदिर आहे आणि तिथे सुद्धा आम्ही जातो. पण म्हटलं घरामध्ये आपली शंकर देवाची छान पिंड आहे, तर त्यांना अभिषेक करून त्यांचीसुद्धा घरामध्ये पूजा केलीच पाहिजे ना. तर हे रुद्राभिषेक केल्यामुळे मन शांती होते, घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी येते. त्यामुळे मानसिक शारीरिक आरोग्यासाठी खूप हे उपयुक्त आहे. त्याचबरोबर अडथळे, संकटे, गृहदोष कमी होतात. त्यानंतर रुद्राभिषेक करताना आपण रुद्राक्षाची माळ असते त्याचासुद्धा जपमाळ करू शकतो, नमशिवाचा जप करू शकतो. शिवा शिवा ईश्वरा माझी मोठ ईश्वरा देवा, माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर देवा.
शिवा शिवा ईश्वरा देवा, माझी मोठ ईश्वरा देवा, माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर देवा.
शिवा शिवा ईश्वरा देवा, माझी मोठ ईश्वरा देवा, माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर देवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव शिव शंभो. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती पूर्वी पूर्वी देव कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची, जय देव जय जय मंगल देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर बाळा.
तर आता धूप दीप धापकून छान अशी माझी आज पूजा झालेली आहे, आरती म्हणून झालेली आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघितलं आता आपली खूप छान अशी पूजा झालेली आहे आणि बघू शकता, हे बघा, तर खूप अशी मनसोक्त आजही पूजा झालेली आहे आणि दोघांनी मिळून छान अशी पूजा केलेली आहे. तर चला,
दुपारी आर्या आल्यानंतर तिला मी खिचडी दिली थोडीशी गरम करून आणि मी सुद्धा खाल्ली, कारण माझा उपवासच होता. म्हटलं खाल्लं तर थोडासा आधार होईल. आणि त्याच्यानंतर मग मला व्हिडिओ एडिट करायचा होता. व्हिडिओ थोडा एडिट केला आणि त्याच्यानंतर मग पुन्हा लगेचच मी जेवण करायला सुरुवात केली. तर म्हटलं पटकन जेवण करून लगेच आटपून घेतलेलं बरं, त्याच्यामुळे मग बसलं की बसूनच जातो मोबाईल घेत, असंच होतं माझं. तर मग मी पटकन असं डाळ भात आणि आज पालक पनीरची भाजी करणार आहे.
आज त्यांना उशिरा जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा माझ्याबरोबर छान आपल्या महादेवांची छान अभिषेक करून पूजा झाली आणि त्यांनीसुद्धा छान अशी मनसोक्त पूजा केली. खरं त्यांना पण बरं वाटलं. नाही तर वेळ नसतो तर मग सकाळी होत नाही असं एवढं सगळं गडबडीत करायला. पण आज उशिरा जायचं होतं त्याच्यामुळे झालं. आणि त्याच्यानंतर थोडासा आराम केला, मग पूजा वगैरे झाली थोडंसं. मग माझं एडिटचं दुपारचं काम होतं ते मी करून घेतलं. आणि व्हिडिओ अपलोड करावा लागतो, एडिटचं काम असतं, ते दुपारच्या वेळेस केलं ना म्हणजे टाईम असतो तेवढ्या वेळात करू शकते, कारण मग सकाळी सगळी कामं असतात तर नाही जमत. मग मी त्याच्यामुळे संध्याकाळी 6 वाजता अशी व्हिडिओ अपलोड करत असते. तर त्याच्यानंतर खिचडी दुपारी बनवली होती, तीच ठेवली, आर्याला आल्यावर दिली. तिने खिचडी वगैरे खाल्ला आणि खिचडी वगैरे खाल्ली, चहा पिला. आणि आता मी पालकची भाजी बनवते. जेवण फटकन बनवून घेते, म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे त्याच्यासाठी. आणि उपवास असेल सगळ्यांचा तर उपवासाचं तर सगळं पटकन जेवण आटपून घेते आणि नैवेद्य दाखवून घेते. चला, आता ही पालकची भाजी साफ करून झाली आहे, पालकची भाजी शिजवून घेते. पनीर आणि पालक पनीर छान भाजी बनवून घेते. इथे डाळ झालेली आहे, भातसुद्धा आपल्या झालेला आहे. तर चपात्या बनवून घेते आणि नंतर आपण बोलूया. चला,
तर छान अशी माझी हॉटेलसारखीच पालक पनीरची भाजी झाली आहे आणि तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी भेंडीची भाजी थोडीशी केली आणि डाळ, भात, चपात्या असं आज नैवेद्याला केलं होतं मी.
चला आता आपण हे आता गाणी लावलेत तर आवाज काही येणार नाही माझा.
एक आपल्या शिवशंकरांना देवांना आणि एक मंदिरातल्या देवांना असं दोन नैवेद्य मी तयार केले आणि आता नैवेद्य दाखवून घेते. तर आपल्या ह्या महादेवांची छान सोमवारची पूजा झालेली आहे. तर सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट येऊ दे आणि सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत, मी देवाजवळ प्रार्थना करते आणि व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.